नमस्कार, विदर्भ नंदनमध्ये आपले स्वागत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र गेला सुट्टीवर. अडम या गावामध्ये उभारण्यात आलेला प्राथमिक आरोग्य केंद्र आरोग्य अधिकाऱ्यांकडून तसेच डॉक्टरांकडून कुलूप लावून बंद करण्यात आलेले आहे. यामुळे या गावातील नागरिकांना बऱ्याच हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत व जिल्हा आरोग्य समिती व तालुका आरोग्य समिती कोमात गेल्याची परिस्थिती आहे. गावकऱ्यांना आरोग्य सुविधेची पूर्तता करण्याकरिता स्थापन करण्यात आलेले प्राथमिक आरोग्य केंद्र अद्यापही सहा महिन्यापासून बंद पडलेल्या अवस्थेमध्ये आहे. त्यात कुठल्याही प्रकारच्या डॉक्टर, नर्सेस, वॉर्डबॉय आणि उपचार सुविधा नसल्याची धक्कादायक बाब पुढे आलेली आहे. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार आरोग्याच्या दृष्टीने उदासीनतेच्या धोरणातून कार्य करीत असल्याची बाब पाहायला मिळत आहे. गावातील नागरिकांना प्रथम उपचारासाठी गाव सोडून दुसरीकडे जावे लागत आहे. आरोग्य विभागाचे याकडे लक्ष नसल्याने वारंवार ग्रामपंचायत सरपंच शालिनी गुणाकर सेलोकर, उपसरपंच नामदेव बुराडे, सदस्य राहुल भजनकर, मोमोन भजनकर, हरवी डहाके, रंजन कांबळे, बंडू डहाके, सुधाकर सेलोकर यांनी शासन दरबारी कैफियत लावलेली असून सुद्धा त्यांच्या अर्ज विनंतीला प्रतिसाद मिळत नसल्याची परिस्थिती पुढे येत आहे. ग्रामीण भागामध्ये आरोग्याच्या सुविधा मिळाव्या म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्राची सुविधा प्रत्येक गावाहून ग्रामीण पातळीवर उभारण्यात आलेली असते. या तालुका आरोग्य अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी जातीन लक्ष घालून ग्रामीणांना होत असलेला आरोग्य संदर्भातील त्रास दूर करावा व तातडीने हा इस्पितळ सुरू करण्याची व्यवस्था करावी अशी मागणी ग्रामीणांकडून होत आहे. कुही तालुक्यावरून वृत्तसंकलक प्रतिनिधी शंकर समर्थ यांचे संकलन विदर्भ नंदन. तुम्ही बघत आहात विदर्भ नंदन, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी, फक्त आणि फक्त विदर्भ नंदन.
आणि याच्या अगोदर आमच्या इथे घोडके मॅडम होती, त्यांची ट्रान्सफर झाल्यामुळे इथं अजून कोणीच या ठिकाणी डॉक्टर वैद्यकीय सेवा देण्याकरता इथे उपलब्ध नाही आहे. आमच्या इथं जे एक नर्स आहे तर ती तिच्याकडे तीन चार सेंटर असल्यामुळे ते हप्त्यातून एका दिवस तिथं ती उघडते, परंतु या ठिकाणी वैद्यकीय सेवा अजून काही उपलब्ध नाही आहे.
अजून नाही आली. सहा महिन्यापासून बंदीच आहे. सहा सात महिन्यापासून समजा बंदीच आहे.
तक्रार वगैरे काही नाही केलं?
नाही नाही
तक्रार वगैरे आम्ही एकदा दोनदा वैयक्तिकरित्या आम्ही जो तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्यासोबत आम्ही बोललो, जिल्हा परिषद सदस्यासोबतही बोललो.
बोललो त्यासोबत.
जिल्हा परिषद सदस्यांनी वर स्टँडिंग का म्हणजे स्थायी समितीच्या मिटिंग त्यांनी हा प्रश्न मांडला होता, परंतु या ठिकाणी भरती पदभरती नसल्यामुळे तालुक्यात नव्हे पूर्ण जिल्ह्यामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्याच्या बऱ्याचशा जागा रिक्त असल्यामुळे या ठिकाणी सध्या तरी इथं डॉक्टर म्हणून सेवा देण्याकरता कोणीच उपलब्ध नाही आहे.
इथले व्यक्ती वगैरे कुठे जातात दवाखान्यामध्ये?
सध्या आता मांढरला म्हणा, साडव्याला म्हणा किंवा खाजगी ते उपचार घेत असतात.